सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शिवसेना भवनात जल्लोष पाहायला मिळतोय. शिवबाठाच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय. सध्या महाराष्ट्राचं राजकारण पाहायला मिळतंय, वेगळं राजकारण पाहायला मिळतंय, जिथे भाजपा आपल्या विजयाचा दावा करत होती आणि तिथे आता महाविकास आघाडी विजयी ठरतोय ठरताना पाहायला मिळते, आघाडी घेताना पाहायला मिळते, सरशी घेताना पाहायला मिळते. तर सध्या आपण पाहतोय भाजपाकडून खरं तर कालपासून तयारी सुरू होती, मात्र आता वेगळ्याच पक्षाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून जल्लोष केला जातोय, कारण त्यांचे उमेदवार काहीसे सरशी घेताना दिसतायत, विजयी होताना दिसतायत. तर शिवसेना भवनात जल्लोष पाहायला मिळतोय, शिवबाठाच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहुयात.
आता आपण आहोत दादर येथील शिवसेना भवन या ठिकाणी आणि आपण बघू शकतो लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या संपन्न झालेल्या आहेत आणि आज जो आहे निकाल समोर आलेला आहे आणि कळत न कळतपणे जे आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि सोबतच महाविकास आघाडी यांचा दणदणीत विजय झालेला दिसून येत आहे आपल्याला. आणि त्याच कारणाने शिवसैनिक जे आहे इथे जो मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत, जल्लोष करतायत, गुलाल उधळतायत, नाचतायत, झेंडे घेऊन जे हातात नाचत आहेत. अशी सुद्धा माहिती मिळत आहे की अगदी थोड्या वेळात स्वतः उद्धव ठाकरे या ठिकाणी येणार आहेत, कार्यकर्त्यांमध्ये सामील होणार आहेत, त्यांना शुभेच्छा देणार आहेत आणि सोबतच जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा भेटणार आहेत, अशी एक माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यापूर्वी एक महत्वाची गोष्ट अशी की शिवसेना भवनच्या समोरच्याच बाजूला एक बॅनर लावण्यात आलेला आहे, ज्या बॅनरवर लिहिलंय खरी शिवसेना कोणती हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. आता लक्ष विधानसभा असा एक सूचक जो आहे, जो बॅनर आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बॅनर लावलाय, कार्यकर्ते नाचतायत, जल्लोष करतायत आणि शिवसेना भवन हा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये जे आहेत संपूर्ण शिवसैनिक जे आहे काय बोलताय?
हा विजय सत्याचा, हा विजय निष्ठावंतांचा. ही आहे खरी शिवसेना, ही आहे खरी शिवसेना,
निष्ठावंतांची शिवसेना. हा गद्दारांना धडा मिळालाच पाहिजे. ही उद्धव साहेबांची किंग मेकर, उद्धव साहेब किंग मेकर. अरे आवाज कुणाचा?
ही खरी शिवसेना आहे, खरी शिवसेना. आज विजय, आज विजय फक्त निष्ठावंतांचा झालेला आहे, गद्दारांना नाही, गद्दारांना काढलेलं आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. महाराष्ट्रात आम्ही निष्ठावंत शिवसैनिक जिंकलेलो आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
नक्कीच आपण बघू शकतो की कार्यकर्ते असे बोलत आहेत की हा निष्ठावंतांचा विजय आहे. शिवसेना भवन या परिसरामध्ये आपण आहोत आणि आपण इथलं वातावरण बघू शकतो कशा पद्धतीचे आहे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि हा जो विजय आहे तो साजरा करताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कन्हैया सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.